जय हिंद मित्रांनो. बघा, कालच्या लेक्चरपासून आपण जी सुरुवात केली होती ती म्हणजे संविधानातील भाग एक. त्याच्यामध्ये आपण पहिले तीन कलम जे आहेत ते बघितलेलं होतं, बघितलेले आहेत. आणि जो चौथा आहे हे सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात याच्यामध्ये तुम्हाला समजून घ्यायची आवश्यकता आहे, कारण की बघा याच्यामध्ये जे तरतूद आहे ते आपण बघणार आहोत आणि एक्झाममध्ये बऱ्याच वेळा याच्यावरती प्रश्न आलेले आपल्याला बघायला मिळतात. आणि जवळपास बघायचं झालं तर सगळ्याच गव्हर्नमेंट एक्झामचा जो अनुच्छेद चार आहे हा सर्वात आवडता आपल्याला म्हणता येईल आहे. बघा, मी तुम्हाला काल सांगितलं होतं कलम एक मध्ये भारत म्हणजेच इंडिया आणि दुसरं म्हणजे राज्यांचा संघ, दोन मध्ये परकीय राज्य भारतात जोडणे आणि तीन म्हणजे तीन मध्ये मी तुम्हाला ज्या पाच विशिष्ट ज्या पॉवर्स आहेत त्या सांगितल्या होत्या भारतीय संसदेच्या. तर बघा, भारतीय संसदेला याच्यामधील पाच जे आहेत ते एक म्हणजे नवीन राज्य निर्माण करणे, राज्यांच्या सीमा वाढवणे, तीन कमी करणे, चार म्हणजे जर बघायचं झालं तर नाव बदलणे, राज्याचे नाव बदलणे, नवीन राज्य निर्माण करणे, राज्याची सीमा वाढवणे, राज्याची सीमा कमी करणे, राज्याचे नाव बदलणे. आणि जर बघायचं झालं तर अशा प्रकारचे ज्या पॉवर्स आहेत त्या आपण या कालच्या लेक्चरमध्ये आपल्या बघितलेल्या आहेत. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला राज्यांचा संघ हा कालच्या लेक्चरमध्ये एक्सप्लेन करून सांगितलेला आहे. राज्यांचा संघ आणि संघराज्य याच्यामधील जे याच्यामध्ये जो डिफरन्स आहे हा मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये आधीच सांगितलेला आहे. त्यानंतर परकीय राज्य भारतात जोडणे हे कलम दोन अंतर्गत किंवा आपल्याला अनुच्छेद दोन अंतर्गत भारतात घेता येतो हे मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे. कलम तीन अंतर्गत किंवा अनुच्छेद तीन अंतर्गत बघा, नवीन राज्य निर्माण करणे, राज्यांच्या सीमा वाढवणे, राज्याच्या सीमा कमी करणे, राज्याचे नाव बदलणे अशा प्रकारचे ज्या पॉवर्स आहेत त्या संसदेकडे देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये मी तुम्हाला एक सांगितलं होतं की हे सर्व अधिकार संसदेजवळ आहेत. आणि जर बघायचं झालं तर हे जे अनुच्छेद तीन अंतर्गतच्या ज्या पॉवर्स आहेत ह्या संसद संसदेमध्ये समजा याच्यावरती जर कायदा करायचा असेल तर याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं होतं की बघा, कलम तीन अंतर्गत जर कुठलीही राज्यापासून जर नवीन राज्य तयार करायचं असेल तर राष्ट्रपतींची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. तदनंतर तो ते बिल आपल्याला म्हणता येईल कुठल्याही आपल्या हाऊसमध्ये जाऊ शकतं, म्हणजेच की राज्यसभा किंवा लोकसभेमध्ये कुठेही जाऊ शकतं. तिथून पारित झाल्यानंतर फॉर एक्झाम्पल राज्यसभेमधून पारित झालं, लोकसभेमध्ये पारित होणार, लोकसभेमध्ये पारित झालं ते राष्ट्रपतींकडे जाणार. राष्ट्रपती त्या राज्याच्या विधिमंडळाला आणि मुख्यमंत्र्यांना विचारतील की याच्यावरती तुमचे मत काय. जर बघायचं झालं तर मुख्यमंत्र्याचे किंवा त्या विधिमंडळाचे मत जे आहे हे फक्त विचारले जाते, त्याच्या मतानुसार याच्यामध्ये कुठलाही बदल केला जाऊ जात नाही. जो आखरी निर्णय आहे हा भारतीय संसदेचा राहतो. तर बघा, हे एवढं आपण काल बघितलेलं होतं. आणि जर चौथा आणि मेन आपल्याला बघायचं आहे त्याच्यामध्ये बघा अनुच्छेद चार, अनुच्छेद चार अंतर्गत काय आहे तर बघा कलम समजा अनुच्छेद दोन आणि अनुच्छेद तीन अंतर्गत ह्या कुठ ज्या कुठल्याही समजा नवीन राज्य निर्माण झालं किंवा कुठलाही प्रदेश भारतात सामील केला तर याच्यामध्ये ती स घटना दुरुस्ती मानल्या जाणार नाही. तर बघायचं झालं तर घटना दुरुस्ती ही आपल्याला बघायला मिळेल कलम तीनशे एकसष्ट अंतर्गत घटना दुरुस्ती होत असते, तर ती त्या प्रकारची घटना दुरुस्ती मानल्या जाणार नाही. बट जर भारतातून कुठलाही भाग जर परकीय देशाकडे किंवा परकीय राज्याकडे जायचा असेल तर समजा फॉर एक्झाम्पल भारताचा जो भारताचा जो भाग आहे हा समजा आपल्याला भूटानकडे किंवा नेपाळकडे द्यायचा आहे थोडासा, तर त्याच्यासाठी जे आहे घटना दुरुस्ती करावी लागेल. बट जर भारतामध्ये सामील करायचं आहे तर ते कायदेशीररित्या होईल, बट ते घटना दुरुस्ती ग्राह्य धरल्या जाणार नाही. तर हा कलम चारचा जो जास्ती जी गुंतागुंती आहे ही का झाली तर बघा याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं प्रकरण म्हणजे बेरुबारी युनियन प्रकरण जे आहे त्याच्यामुळे हे आपल्याला घडलेलं बघायला मिळेल. एकोणीसशे साठमध्ये जो आहे भारतातील काही प्रदेश जो आहे बांगलादेशला द्यायचा होता, तर तो प्रदेश द्यायचा होता तर त्यावेळेस काय झालं, तर त्यावेळेस राष्ट्रपतींपुढे हा प्रश्न उभा राहिला की कलम दोन आणि कलम तीन म्हणजेच अनुच्छेद दोन आणि अनुच्छेद तीन अंतर्गत अशी कुठलीही तरतूद नाही आहे की ज्याच्यामध्ये भारतातील भाग जो आहे हा बाहेरील राष्ट्राकडे किंवा देशाकडे देण्याची तरतूद त्याच्यामध्ये नव्हती. तर याच्यावर काय करायचं, तर सर्वोच्च न्यायालयाने याच्यावरती सांगितलं की जर कुठलाही भारताचा भारतातील भाग जो आहे हा बाहेरील राष्ट्राला द्यायचा असेल तर त्यासाठी जे आहे कलम तीनशे एकसष्ट अंतर्गत घटना दुरुस्ती करून हा भाग भारता भारतातील भाग जो आहे दुसऱ्या देशाला देता येणार. तर बघा कलम चार अंतर्गत आपल्याला बघायला मिळेल की चार मध्ये आपल्याला बघा देण्याबाबतची तरतूद. तर याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं लक्षात लक्षात ठेवायचं आहे की अनुच्छेद दोन आणि तीन मध्ये भारतातील भाग भाग जो आहे भारतातील भूभाग हा दुसऱ्या देशाकडे देण्यासाठी कुठलीही तरतूद नाही आहे. तर त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एकसष्ट मध्येच एकोणीसशे एकसष्ट मध्येच स्पष्ट केलेले आहे की भारतातील कुठलाही भूभाग जो आहे हा जर दुसऱ्या देशाला द्यायचा असेल किंवा दुसऱ्या राष्ट्राला द्यायचा असेल तर त्यासाठी कलम तीनशे एकसष्ट नुसार घटना दुरुस्ती करणे आवश्यक आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा की याच्यामध्ये घेण्याची जी प्रक्रिया आहे ते दोन आणि तीन मध्ये दिलेली आहे, बट जे देण्याची प्रक्रिया आहे ती चार मध्ये एक्सप्लेन केलेली आहे. आणि जर बघायचं झालं तर हे सर्व जे आहे हे बेरुबारी युनियन प्रकरणामुळे झालं. तर बघा बेरुबारी युनियन प्रकर प्रकरण म्हणजे काय, आपला जो बांगलादेश आणि आपल्याला म्हणता येईल पश्चिम बंगाल, तर पश्चिम बंगालचा काही जो भाग आहे हा त्यावेळेस बांगलादेशला द्यायचा होता. तर हा कुठल्या कलम अंतर्गत द्यावा? तर बघायचं झालं तर कलम दोन आणि तीन मध्ये याच्याबाबत कुठलीही तरतूद बघायला मिळत नाही. तर मग हा प्रश्न जो आहे हा राष्ट्रपती गेले राष्ट्रपतीकडे गेला. राष्ट्रपतीकडे गेल्यानंतर याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते सांगितलं की जर घ्यायचा असेल तर घेतल्यानंतर जो आहे ते कुठल्याही प्रकारची घटनादुरुस्ती मान्य केल्या जाणार नाही. म्हणजे कलम दोन आणि तीन अंतर्गत तर भारतामध्ये कुठलेही नवीन राज्य बनत असेल किंवा कुठलाही परकीय देशाचा भाग जो भारतात घेतला जाणार असेल तो त्याच्याबद्दल कुठलीही घटना दुरुस्ती मान्य होणार नाही. पण जर भारतातील भाग जर द्यायचा असेल तर त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल, हे एकोणीसशे साठ मध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेले आपल्याला बघायला मिळते. तर बघा, हा झाला भारतीय संविधानाचा भाग एक. याच्यामध्ये भारताची सीमा आणि भारतातील भारताचे नाव याच्याबद्दल पूर्णपणे एक्सप्लेन केलेलं आहे. बघा, भारत म्हणजेच इंडिया जर बघायचं झालं तर तुम्हाला काल सांगितलं होतं मी, इंडिया हे नाव जे आहे काही सदस्यांनी जे आहे आधुनिक काळात आधुनिक काळाला अनुसरून सांगितले, तर काहींनी जे आहे पारंपरिक नाव भारत हे सुचवले. राज्यांचा संघ आणि संघराज्य जर बघायचं झालं तर अमेरिकेची जी रचना आहे ही संघराज्य रचना आहे. तर बघा, संघराज्य आणि राज्यांचा संघ, आता तुम्ही म्हणसाल राज्यांचा संघ आणि संघराज्य ही जी संकल्पना आहे ही एकच आहे. तर बघा, याच्यामध्ये ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हा होत नसतो, हे तुम्ही लक्षात ठेवत चला. कारण की जेव्हा आपण पॉलिटी बघत असतो त्याच्यामध्ये इंग्लिश सारखे ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस होत नसतो. म्हणजेच बघा, संघराज्य, राज्यांचा संघ, याच्यामध्ये तुम्ही म्हणसाल सर संघराज्य आणि राज्यांचा संघ आहे तर एक, बघा याच्यामध्ये डिफरन्स आहे. कारण की जर अमेरिकेची तुम्ही रचना बघसाल तर संघराज्य रचना आहे. बघायचं झालं तर तिथल्या आणि आपली जी शासन पद्धती आहे किंवा आपल्याला टाईप ऑफ गव्हर्नन्स मध्ये थोडाफार बदल बघायला मिळेल. तिथले जे राष्ट्र आहेत किंवा आपल्याला ते कॉलनीज म्हणता येतील, ज्या पंधरा कॉलनीज त्याच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये होत्या, त्यांनी ठरवलं की आपण जे आहे एका करार तत्वावरती एकत्र येऊ. तदनंतर ते एकत्र आले आणि हा करार तत्व त्यांना मोडण्याची सुद्धा पॉवर त्यांच्याकडे देण्यात आली. आणि बघा, भारतामध्ये असं कुठल्याही प्रकारची तरतूद नाही आहे. कारण की जर बघायचं झालं तर भारतामध्ये एक वेळेस जे राष्ट्र किंवा आपल्यामध्ये राज्य जोडण्यात आले ते राज्य त्या बाहेर निघण्यासाठी कुठलीही तरतूद नाही आहे. तर अशा प्रकारचे डिफरन्स आपल्याला बघायला मिळतात. जर बघायचं झालं तर हे संघराज्य आणि राज्य संघ, राज्यांचा संघ याच्यावरती डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी सुद्धा स्पष्टीकरण आपल्याला दिलेलं बघायला मिळेल. आणि संविधानामध्ये पूर्णपणे नमूद केलं आहे की भारताची जी रचना आहे ही संघराज्य दिसत असली तरी भारत हा राज्यांचा संघ आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे संविधानामध्ये स्पष्ट केलेलं आहे. परकीय राज्य अनुच्छेद.